प्रेक्षक हो, तुम्ही बघत आहात तुमच्या आवडीचा यूट्यूब चॅनल आणि मी Prabhakar Ugale तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण बघणार आहे सुळेवाडीच्या हनुमान मंदिराचा जिर्णोद्धार आणि जुन्या मंदिराविषयी आपण काही गोष्टी बोलणार आहोत. खरं तर सुळेवाडीचं हे अतिशय जुनं मंदिर असून या ठिकाणी सुळेवाडीमध्ये हनुमानाची दोन मंदिर आहे. आता जे मंदिर तुम्ही बघत आहात ते उत्तरमुखी असून त्याचा जिर्णोद्धार थोड्या दिवसात करण्यात येत आहे. तर या मंदिरांनी अतिशय मोठा सुवर्णकाळ बघितला आहे. त्या सुवर्णकाळाविषयी मला तुमच्याशी बोलायचं आहे. हो, या मंदिरामध्ये सातत्याने 50 वर्ष सतत या ठिकाणी हरिनाम सप्ताह होत गेला आणि हा कीर्तिमान या मंदिराच्या शिरावरती शिरपेचात गुंफलेला आहे. आणि अजून म्हणजे या मंदिराच्या बांधकामाला कुठेही या ठिकाणी धक्का पोचलेला नाही आहे. चुना दगड याच्यामध्ये केलेले बांधकाम आहे आणि याच्या भिंती भरभक्कम आहेत. याच्या मागची बाजू आपण बघू शकता, या ठिकाणी दोन खिडक्या आहे आणि चौमावळी असं हे बांधकाम आहे आणि दगडी बांधकाम तुम्ही बघताय ते अतिशय भक्कम आहे, सुस्थितीत आहे. आणि या ठिकाणी अतिशय तरासलेले दगड या ठिकाणी वापरलेला आहे. कुठलाही दगड नाही तर पूर्वीच्या काळी जो दगड आहे तो विशेष दगड खाणीतून घेऊन या ठिकाणी हे बांधकाम केलेलं आहे. याच्या भिंतीसुद्धा अतिशय भक्कम आहेत. 3-3 फुटाच्या या ठिकाणी भिंतींचं बांधकाम आहे. वरच्या बाजूला जे आहे ते विटांचं बांधकाम आहे. सपाट विटा त्या अतिशय भक्कम होत्या. आणि हे तुम्ही बघू शकता या ठिकाणी दगडी बांधकाम आजही किती सुस्थितीत आहे. चुना वापरलेला आहे. चुन्याचा वापर त्या ठिकाणी पहिला सिमेंटऐवजी केला जात होता. आणि हे दगड जे आहेत ते तुम्ही दगडी बांधकाम तुम्ही बघू शकता. आणि बाकी जे आहे हे पूर्ण सागवान या ठिकाणी वापरलेलं आहे. या ठिकाणी मोराचं कोरीव काम केलेलं आहे. विविध नक्षीकाम या ठिकाणी या सज्जामध्ये केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी वेगळा पक्षाचं चित्र आहे. नंतर हत्तीचं पण या ठिकाणी कोरीव काम केलेलं आहे. आणि हे तुम्ही खांब भक्कम असे खांब सागाचे तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी हा हत्ती समोर जो समृद्धीचं प्रतीक आहे तो हत्ती आहे आणि तो या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आणि असे जे खांब आहे ते भक्कम असे. आणि इकडची जी भिंत आहे ती साधारण 6 फुटाची आहे. याच्यामध्ये जिन्याची पण रचना केलेली आहे. 2.5 फुटाचा जिना यामध्येच काढलेला आहे आणि अतिशय भव्यदिव्य आहे. आता समोर जी तुम्ही समाधी बघताय ती एका वानराची आहे आणि हा वानरराज या गावामध्येच आलेला होता आणि त्याचा मृत्यू या ठिकाणी झाला आणि गावाने त्याची समाधी त्या ठिकाणी बांधली. ही मागची बाजू आहे, पाणी निघून जाण्यासाठी ती चिरा आहे. आणि हे जे भक्कम चिऱ्याचा जो सपोर्ट आहे, एक प्रकारे जो बीम आहे तो चिऱ्याचा या ठिकाणी दिलेला आहे. साधारण 200 ते 250 mm जाडीचा चिरा म्हणजे दगडी चिरा या ठिकाणी वापरलेले चिरे आणि अनेक चिऱ्यांच्या माध्यमातून एक भक्कम अशी रिंग या पूर्ण मंदिराला आहे. आणि म्हणूनच याचा पाया तर भक्कमच आहे, परंतु रिंगही याला भक्कम अशी दिलेली आहे. अशा मंदिराच्या सानिध्यामध्ये सर्वच गावातील नागरिकांचा या ठिकाणी संपर्क आलेला आहे. सर्व दर्शनासाठी कायम या मंदिरामध्ये यायचे आणि विशेष म्हणजे विशेष आकर्षण होतं ते म्हणजे सप्त्याचं. साधारण मी 1979पासून लहानपणापासून ह्या सप्त्याच्या निमित्ताने आम्ही यायचो. अतिशय लहान होतो, बालबुद्धी होती, सप्त्यात येऊन नुसतं झोपायचो कीर्तनामध्ये, परंतु तरी तेच जे संस्कार आमच्या मनावर बिंबवले गेले ते आजपर्यंत टिकले, त्यामुळेच आम्ही बनलो. म्हणजे या सप्त्याची जी परंपरा आहे ती खूप अशी जुनी आहे आणि या गावाने आस्थागत ही परंपरा टिकवून ठेवलेली आहे. हे बघू शकता इकडच्या बाजूची भिंत. आणि आता आपण पहिल्या मजल्याचे दृश्य हे बघत आहे. आणि या पहिल्या मजल्यावरती आल्यानंतर तुम्ही बघता हे सागाचं बांधकाम या ठिकाणी या मागच्या ज्या दोन खिडक्या आहेत जो आपण बाहेरून सुद्धा बघितला होता आणि पूर्णतः साग हा वापरलेला आहे. आणि या ठिकाणी ज्या आडग्या आहे त्यासुद्धा तुम्ही बघा, मधल्या ज्या आडग्या आहे त्या या ठिकाणी दिसत आहे सपोर्ट आणि वरती चौमावळे बांधकाम अतिशय सुस्थित असलेलं आहे. या ठिकाणी यांनी डबल सपोर्ट दिलेला आहे. आणि हे तुम्ही बांधकाम तुम्ही बघू शकता. अनेक पंक्तीसुद्धा या ठिकाणी बसायच्या, अनेक लग्नही या मंदिरात पार पाडलेले आहे. आणि खरंच एक आशास्थान असलेलं हे मंदिर आहे. याचा जिर्णोद्धार होत आहे, नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे आणि यापेक्षा नक्कीच मंदिर सुंदर बनेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. परंतु या मंदिराचा जो ठेवा आहे तो काही वेगळाच आहे. या मंदिराने अनेक कीर्तनकार त्यांचे शब्द ऐकलेले आहेत आणि त्या विविध अशा मृदुंगकारांचा, विविध अशा चाल म्हणणाऱ्या अनेक गायकांचा आवाज या ठिकाणी ऐकलेला आहे. नित्यनियमाने हरिपाठ या मंदिरामध्ये होतो आणि खूप छान अशी परंपरा सुळेवाडी या गावाने जपलेली आहे. अभिमानास्पद असा हे गाव आहे, कारण या गावामध्ये आजही तुम्हाला भजनी मंडळात कुठलीही कमी आढळणार नाही. या ठिकाणी 100च्या संख्येने लहान मुलं हरिपाठामध्ये एकत्र येतात आणि दररोज या ठिकाणी हरिपाठ होतो. ही बघता ही दृश्य, ही जी खांब आहे त्याला जी खालच्या साईडनं अतिशय मैरूपी कंसासारखी कंस देऊन सुंदर असं दगडी सपोर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. बघा ते किती समजदार होते की तो लाकूड खालून त्या ठिकाणी पाणी लागू शकतो, त्या ठिकाणी त्यांनी दगडी सपोर्ट दिलेला आहे. आणि कुठलंही इंजिनिअरिंगचं ज्ञान नसताना अतिशय सुस्थितीत असलेला, एवढे पावसाळे आणि उन्हाळे झेललेलं, अनेक वादळं या मंदिराने झेललेलं आहे आणि अतिशय सुरेख असं हे मंदिर त्यावेळेला निर्माण केलेलं आहे. खरंच एक आर्किटेक्चरचा वेगळाच नमुना आहे. कारण आज आपण गणितं करतो, आज आपण ते लोड बेरिंगला किती लोड लागेल या सगळ्या गोष्टीचं कॅल्क्युलेशन करतो आणि तरीही त्या इमारती आपल्या एवढ्या टिकत नाही. आज 100 वर्षापेक्षा जुनी असलेली इमारत अतिशय सुस्थितीत आहे, अतिशय सुंदररित्या आपल्यासमोर उभी आहे. म्हणजे नक्कीच हा एक चमत्कार आहे. आणि चमत्कार नाही तर त्याच्यामागं अतिशय पिढ्यानपिढ्या <clears throat> त्या झिजल्या आहेत म्हणूनच आणि सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी उभी केलेली आहे. परंतु आता ही कलाकृती आपल्याला इथून पुढे दिसणार नाही आणि जुन्या पिढीला माहिती व्हावी एवढाच या व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे. आणि नक्कीच मला वाटतं की या मंदिरामध्ये आम्ही पण खूप खेळलेलो आहे. आम्ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथीपर्यंत या ठिकाणी आमचे सवंगडी नामदेव असो, मी असो, केशव असो, नारायण असो, असे आम्ही बरेच सवंगडी, लालजी असो, <clears throat> आनंदा, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी लपाछपी खेळायचो, वरती लपून बसायचो, खांबांनी खाली यायचो. आणि असं करत असताना चुकून आमच्या नारायणचा हातसुद्धा या मंदिरामध्ये मोडला होता. अशा अनेक आणि विविध प्रत्येकाच्या काही ना काही या ठिकाणी आठवणी आहे या मंदिराला. कारण हे दरवाजेसुद्धा नंतर बसवण्यात आले होते. हे जे ग्रिल बसवलेले ते नंतर 7-8 मंदिर उघडं राहायचं आणि ते सर्वांसाठी आजही तेवढ्याच खुलं आहे. आणि खरंच या मंदिराला पुन्हा एक बहारदार असं मोठं मंदिर बनेल अशी अपेक्षा करूया. आणि सुळेवाडीच्या शिरप्याच्यामध्ये हा मानाचा तुरा सतत राहील अशीच अपेक्षा करूया. आजच्या दिवशी एवढंच. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.